नमस्कार, स्वप्ना किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहात बटाट्याची भाजी. चार बटाट्याचे काप करून घेतलेले आहे, ते उकडून घेऊयात. बटाट्यावरची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक बटाटे चुरून घेऊयात. त्यानंतर एक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, लसूण अद्रक पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता. छानपैकी तेल तापलेलं आहे. मोहरी घालूयात, जिरे घालूयात. त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट घालूयात. त्यानंतर चिरलेला कार कांदा घालूयात. नंतर कढीपत्ता घालूयात. त्यानंतर टोमॅटो घालूयात. कोथिंबीर घालून घेऊयात. एक चमचा काळा तिखट, त्यानंतर थोडंसं हिंग, चुरून घेतलेलं बटाटा घालूयात. छानपैकी याला मिक्स करूया. त्यानंतर एक चमचा शेंगदाणे भाजलेलं कूट घालूयात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर थोडंसं पाणी घालूया. छानपैकी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.